नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे. तर दिनांक 8 जुलै 2025ला महाराष्ट्र शासनाचं हे जे परिपत्रक आहे, शासन निर्णय आहे, या शासन निर्णयानुसार समग्र शिक्षा अंतर्गत नियतकालिक मूल्यांकन चाचणी PAT अंतर्गत पायाभूत चाचणी 2025-26 याचा आयोजनाबाबत आणि निर्देशाबाबत या ठिकाणी आपल्याला सूचना दिलेल्या आहेत. संदर्भ या ठिकाणी दिलेला आहे बघा. तर उपरोक्त संदर्भीय विषयान्वये सन 2025-26 या शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी बघा पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी 1 आणि संकलित मूल्यमापन चाचणी 2 अशा 3 नियतकालिक चाचण्याचे नियोजन करण्यात येणार आहे, असं सुद्धा या परिपत्रकात म्हटलेलं आहे. नियतकालिक मूल्यांकन चाचणी PAT अंतर्गत पायाभूत चाचणीचे आयोजन बघा या ठिकाणी 6 ते 8 ऑगस्ट या कालावधीमध्ये करण्यात येत आहे, अशा सूचना सुद्धा या परिपत्रकामध्ये दिलेल्या आहेत. सदर चाचणी अंतर्गत प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयांच्या इयत्ता दुसरी ते आठवीतील व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळातील विद्यार्थ्यांची ही चाचणी होणार आहे. अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक आहे बघा. तर प्रत्येक विद्यार्थ्याने इयत्तानिहाय अपेक्षित अध्ययन संपादनूक प्राप्त केली आहे किंवा नाही याची पडताळणी होऊन अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास या चाचणीमुळे शिक्षकांना मदतसुद्धा होणार आहे. आणि सदर चाचण्या इयत्ता 10वी व 12वी बोर्ड परीक्षेप्रमाणे नाहीत. ज्याप्रमाणे 10वी आणि 12वीच्या बोर्ड परीक्षा होतात त्या परीक्षेप्रमाणे ह्या चाचण्या नाहीत. तर यामुळे विद्यार्थ्यांना याचा अतिरिक्त ताण देण्यात येऊ नये, स्पष्ट सूचना अशा दिलेल्या आहेत. चाचण्यांचा मुख्य उद्देश हे विद्यार्थ्यांनी अध्ययन निष्पत्ती किती प्रमाणात प्राप्त केलेल्या आहेत हे शिक्षकांनी लक्षात घेऊन गरजेनुरूप अध्ययन अध्यापन प्रक्रियेत मूलभूत सुधारणा करणे व कृती कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे हा हेतू आहे. आता या चाचण्यामुळे पायाभूत चाचणीचा उद्देश, उपयोग आणि फायदे काय आहेत बघा. तर अध्ययनाचे मूल्यमापन या तत्वाकडून अध्ययनासाठी मूल्यमापन या तत्वाकडे वळणे, त्यानंतर विद्यार्थ्याची अध्ययन निष्पत्ती संपादनूक पडताळणे व त्यामध्ये वाढ करणे, अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास मदत करणे. राष्ट्रीय संपादनूक सर्वेक्षण न्यास मधील संपादनूक वाढविण्याच्या दृष्टिकोनातून मदत होईल. अध्ययनात मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून कृती कार्यक्रम तयार करणे व त्याची अंमलबजावणीस दिशा देणे. इयत्ता व विषयनिहाय अध्ययन निष्पत्तीमधील राज्याची संपादनूक स्थिती समजण्यास आपल्याला मदत होईल. आता या ठिकाणी पहा, तीन नियतकालिक मूल्यांकन चाचण्या PAT संभाव्य कालावधी या ठिकाणी दिलेली आहे. तर पहिली आहे पायाभूत चाचणी, हे दिनांक 6 ते 8 ऑगस्ट 2025 का असा कालावधी या ठिकाणी संभाव्य कालावधी दिलेला आहे. त्यानंतर संकलित मूल्यमापन चाचणी सत्र क्रमांक 1 याची संभाव्य कालावधी आहे बघा, माहे ऑक्टोबर 2025 शेवटचा आठवडा किंवा माहे नोव्हेंबर याचा पहिला आठवडा 2025ला. त्यानंतर संकलित मूल्यमापन चाचणी सत्र 2 हे माहे एप्रिल 2026 अशी संभाव्य कालावधी या परिपत्रकामध्ये दिलेली आहे. यामध्ये पायाभूत चाचण्यांचे माध्यम आणि विषय काय असणार आहेत बघा, तर सदर चाचणी ही एकूण 10 माध्यमात होईल. अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक. त्यामध्ये प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या तीन विषयाची इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यासाठी चाचण्याचे आयोजन करण्यात येणार आहे. अत्यंत महत्त्वाची ओळ आहे. या चाचणीचा अभ्यासक्रम कसा असेल, कोणत्या अभ्यासक्रमावरती चाचणी होईल बघा, तर मागील इयत्तेच्या अभ्यासक्रम, अध्ययन निष्पत्ती आणि मूलभूत क्षमता यावर आधारित ती असेल. यामध्ये पायाभूत चाचणी वेळापत्रक याचा कालावधी सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, दिनांक 6 ते 8 ऑगस्ट 2025. या ठिकाणी हा तक्ता दिलेला आहे पहा. तर या तक्त्यामध्ये पहा, अनुक्रमांक, विषय, इयत्ता, चाचणी, दिनांक व वेळ, लेखी परीक्षासाठी वेळ, शालेय वेळेमध्ये ही चाचणी आपल्याला घ्यायची आहे आणि एकंदरीत त्याचे गुणसुद्धा, गुणाची विभागणी सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. प्रथम भाषा सर्व माध्यमासाठी, दुसरी लेखी अधिक तोंडी हे 60 मिनिटाची असेल, गुण 20 अधिक 10 30 गुणाची ही चाचणी असेल. त्यानंतर तिसरी व चौथीसाठी लेखी आणि तोंडी ही चाचणी 90 मिनिटासाठी असेल आणि त्याचं गुणाची जी विभागणी असेल 30 लेखी आणि 10 तोंडी असे 40 गुणाची ही चाचणी होणार आहे. पाचवी व सहावीसाठी लेखी आणि तोंडी परीक्षा सुद्धा होणार आहे. तर ही चाचणी 90 मिनिटाची असून 40 लेखी आणि 10 तोंडी गुण, एकूण 50 गुणाची ही चाचणी होणार आहे. त्यासाठी सातवी आणि आठवीसाठी लेखी आणि तोंडी सुद्धा होणार आहे आणि ती चाचणी 120 मिनिटे म्हणजे किमान 2 तास ही चाचणी होणार आहे. यामध्ये 50 गुण लेखीचे आणि 10 गुण तोंडीचे असून एकूण 60 गुणाची ही चाचणी होणार आहे. ही चाचणी दिनांक 6/8/2025 ला होणार आहे बघा. त्यानंतर गणित सर्व माध्यमासाठी यामध्ये दुसरी लेखी अधिक तोंडी 60 मिनिटे 30 गुणाची चाचणी होणार आहे. तिसरी व चौथीसाठी लेखी तोंडी हे 90 मिनिटाची चाचणी 30 अधिक 6 40 गुणाची होणार आहे. पाचवी व सहावीसाठी लेखी आणि तोंडी गणित सर्व माध्यम 90 मिनिटासाठी ही चाचणी होणार आहे, 30 अधिक 40 गुणाची आणि 40 अधिक 50 गुणाची पाचवी आणि सहावीसाठी. सातवी आणि आठवीसाठी लेखी अधिक तोंडी ही चाचणी 120 मिनिटे म्हणजे 2 तास होणार आहे आणि याची 50 गुण लेखी आणि 10 गुण तोंडीसाठी 60 गुणाची अशी एकूण चाचणी ही होणार आहे गणित सर्व माध्यमासाठी. त्यानंतर तृतीय भाषा इंग्रजी सर्व माध्यमासाठी दुसरीसाठी लेखी तोंडी 60 मिनिटे 20 अधिक 10 गुणाची चाचणी अशी एकूण 30 गुणाची चाचणी होणार आहे. तिसरी व चौथीसाठी लेखी आणि तोंडी 90 मिनिटाची चाचणी तर 30 अधिक 10 गुणाची 40 गुणाची ही चाचणी होणार आहे. पाचवी आणि सहावीसाठी लेखी अधिक तोंडी 90 मिनिटाची ही चाचणी 40 अधिक 10 गुणाची म्हणजे 50 गुणाची चाचणी होणार आहे. आणि सातवी आणि आठवी लेखी अधिक तोंडी 120 मिनिटे म्हणजे 50 अधिक 10 म्हणजे 60 गुणाची ही चाचणी होणार आहे. अशा प्रकारचं वेळापत्रक या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. तर शालेय वेळापत्रकानुसार सकाळ सत्र किंवा दुपार सत्रनुसार उपरोक्तप्रमाणे आपल्या स्तरावरून वेळेचे नियोजन करण्याचे स्वातंत्र्य देण्यात येत आहे. आपल्या सोयीनुसार आपल्याला ही शाळेच्या वेळेमध्ये वेळ ठरवायची आहे. तसेच प्रथम भाषा सर्व माध्यम, गणित सर्व माध्यम व तृतीय भाषा इंग्रजी या विषयाची तोंडी परीक्षा ही त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक स्वरूपामध्ये घेण्यात यावी असे स्पष्ट निर्देश या परिपत्रकामध्ये दिलेले आहेत. तसेच विद्यार्थी संख्या जास्त असेल तर दुसऱ्या दिवशी आपल्या उपलब्ध वेळेनुसार घ्यावी. या ठिकाणी ही सुविधा सुद्धा या ठिकाणी आहे. आता या पायाभूत चाचणीची अंमलबजावणीबाबत काही सूचना दिलेल्या आहेत बघा. तर पायाभूत चाचणी शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी चाचणीचे आयोजन करण्यात येणार आहे. चाचणी शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळांसाठी आहे. पायाभूत चाचणीकरिता प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयाच्या चाचण्या राज्य स्तरावरून राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचे मार्फत विद्यार्थीनिहाय पुरविण्यात येणार आहे. सदर वेळापत्रक हे संबंधित सर्व शाळांच्या निदर्शनास येईल याची दक्षता घ्यावी अशा सूचना सुद्धा या ठिकाणी दिलेल्या आहेत. पायाभूत चाचणी पत्रिका अंदाजित दिनांक बघा या ठिकाणी अंदाजित दिनांक 14 जुलै 2025 ते 28 जुलै 2025 या कालावधीमध्ये वितरित करण्यात येणार आहेत. या सर्व सूचना आपण काळजीपूर्वक वाचायच्या आहेत आणि त्याप्रमाणे आपल्याला पुढे कारवाई सुद्धा आपल्याला ती करायची आहे. बघा या ठिकाणी सन 2024-25 या महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडून प्राप्त झालेल्या जिल्हानिहाय, तालुकानिहाय, माध्यमनिहाय व इयत्तानिहाय UDISE प्लसमधील संख्या पुढील इयत्ता ग्राह्य धरून प्रोजेक्टेड फिगर तसेच शिक्षणाधिकारी यांच्याकडून दिनांक 7 जुलै 2025 पर्यंत सेमी, नॉन सेमी गणित प्राप्त सांख्यिकीय माहितीच्या आधारे चाचणी पत्रिका वितरित करण्यात येत आहे. याप्रमाणे शाळांना प्रत्यक्ष वितरण करण्यात यावे आणि त्यामुळे चाचणी पत्रिका कमी पडल्यास झेरॉक्स काढण्यात येणाऱ्या चाचणी पत्रिकांचे देयक कोणत्याही परिस्थितीत अदा करण्यात येणार नाही. चाचणी कालावधीत सर्व विद्यार्थी उपस्थित राहतील याची दक्षता घ्यावी आणि एखादा विद्यार्थी गैरहजर असल्यास तो शाळेत हजर झालेल्या दिवशी त्याची परीक्षा घेण्यात यावी, या सुद्धा सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. दिव्यांग विद्यार्थ्याच्या बाबतीत सदर चाचणी घेण्याबाबतचा निर्णय संबंधित विद्यार्थ्याच्या दिव्यांग प्रकारावरून शाळा मुख्याध्यापक व शिक्षक यांनी घ्याव्यात. आवश्यकतेनुसार विशेष तज्ज्ञ किंवा विशेष शिक्षक याची मदत सुद्धा घेण्यात यावी, अशा सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये महत्त्वाचा बघा, प्रस्तुत पायाभूत चाचणी कशी घ्यावी याबाबत शिक्षकांना आवश्यक सर्वसाधारण सूचना शिक्षक सूचना पत्रकात देण्यात आलेल्या आहेत. शिक्षकांनी सदर सूचनांचे काळजीपूर्वक वाचन करून अनुषंगिक कार्यवाही करावी आणि तसेच या शिक्षक सूचना www.ma.ac.in या वेबसाईटवर चाचणीपूर्वी उपलब्ध असतील. उत्तरसूची ही चाचणी दिवशी संध्याकाळी वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येईल. त्यानुसार उत्तरपत्रिका तपासण्यात याव्यात. अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. उत्तरसूची ही चाचणीच्या दिवशी संध्याकाळी वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येईल. चाचणी झाल्यानंतर शिक्षक सूचना व उत्तरसूची ही फक्त शिक्षकासाठी आहे, ती विद्यार्थ्यांना देऊ नये. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे हा, आपण सर्वांनी लक्षात ठेवायचा आहे. विद्यार्थ्यांना फक्त चाचणी पत्रिका देण्यात याव्यात, उत्तरपत्रिका नाही. पायाभूत चाचणीची गुण नोंद चाचणी पत्रिकेच्या पहिल्या दिवशी पहिल्या पानावर दिलेल्या अध्ययन निष्पत्ती निहाय ह्या रकान्यात आपल्याला भरायचे आहेत. पायाभूत चाचणीमधील गुणाच्या आधारे शिक्षकांनी विद्यार्थीनिहाय कृती कार्यक्रम तयार करून अंमलबजावणी करावी, जेणेकरून संकलित मूल्यमापन चाचणी 1 व 2 मध्ये अध्ययन निष्पत्तीनिहाय संपादनूक वाढवण्यास मदत होईल. हे सर्व आपण सूचना काळजीपूर्वक वाचायच्या आहेत. उपरोक्त नियोजनानुसार दिलेल्या वेळेत सर्व नमूद इयत्तांची चाचणी होईल याप्रमाणे नियोजन करण्याची जबाबदारी शाळेच्या मुख्याध्यापकांची असेल. तथापि स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन काही तारखांमध्ये बदल करायचे असल्यास संबंधित शिक्षणाधिकारी यांनी या कार्यालयाची पूर्वपरवानगी घेऊनच बदल करावा. तर ह्या ज्या सर्व सूचना आहेत, हे आपण काळजीपूर्वक वाचायचे आहेत. सर्व शिक्षकांना हे आवर्जून कळविण्यात यावे की सदर चाचणीमध्ये विद्यार्थ्यांना मिळालेल्या गुणाच्या आधारावर कोणत्याही शिक्षकावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार नाही. अत्यंत महत्त्वपूर्ण ही ओळ आहे. सबब सर्व चाचण्या प्रामाणिकपणे घेऊन विद्यार्थ्याचे गुणदानही त्याच पद्धतीने करून त्याची माहिती विद्या समीक्षा केंद्र VSK हे चॅटबोटवर आपल्याला ती भरायची आहे आणि या माहितीचा उपयोग केवळ विद्यार्थी आणि शिक्षक याच्या अध्ययनविषयक गरजा शोधून प्रभावी उपाययोजना करण्यासाठीच होईल, याची प्रकर्षाने सर्वांनी नोंद घ्यावी. अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक आहे. तर आपण या परिपत्रकाचं काळजीपूर्वक वाचन करून आपल्याला याप्रमाणे कारवाई करायची आहे.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.